मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Wheel 5 पाहणार आहोत, म्हणजेच English शब्दचक्र भाग 5. हे नुसते शब्दचक्र नसून यापासून आपल्याला Rhyming words बनवायचे आहेत. म्हणजेच दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द बनवा, मेक मिनिंगफुल Rhyming words असंही आपण म्हणू शकतो. चला तर मग अर्थपूर्ण असे Rhyming words आपण काय करूया, बनवून घेऊया. पहा, अशा पद्धतीच्या ह्या चित्रामध्ये मध्यभागी आहे ET आणि कडेला आहे B G S W P N. कडेचं अक्षर आणि मधले दोन्ही अक्षरं घेऊन अर्थपूर्ण असे शब्द किंवा Rhyming words आता आपण बनवून घेणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. BET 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 आणि GET gate. पहा, Rhyming words पण झालेत आणि अर्थपूर्ण शब्द पण बनलेत, बेट आणि गेट. आता BET बेट आणि GET jet gate झालेले. त्यानंतर SET set, SET set आणि WAT wet, set wet, set wet हे अर्थपूर्ण तसेच Rhyming word आहेत. यानंतर आपण पुढचे दोन बनवून घेऊया. PET pet, PET pet आणि NET net, pet net, pet net, PET pet, NET net. अशा पद्धतीने आपण सर्व अर्थपूर्ण शब्द आता बनवून घेतलेले आहेत. यानंतर सर्व सहा शब्द परत एकदा वेगात आपण काय करून घेऊया, बनवून घेऊया.
BET bet, GET get, SET set, WET wet, PET pet आणि शेवटी NET net. अशा पद्धतीनं शब्दचक्र आपण हे पूर्ण केलेलं आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.